आम्हाला दुसरी गोष्ट काही गरज नाही, फक्त स्मशानभूमी राहावं गावाला.
ने- नेते कधी विचारले नाही?
नेते फक्त आमचा वापर करते, इलेक्शन पुरता वापर करते. पंधरा दिवस आम्हाला दारू पाहिजे, सुशावर देखील राहत नाही आम्ही, आणि मतदान टाकून आम्हाला मतदान देखील टाका येत नाही. आमचा वापर एवढा करते, बस झालं.
तरी समस्या आतापर्यंत जे आमदार झालेत काहीच नाही. ही एक आले किती निवडून, ती आले किती निवडून, कुठलंच काम नाही. जी रोडचे काम घेतलेत गुत्तेदारनं, त्यांना म- मधून बजेट मागत आहे टक्केवारीवर.
Nothing is permanent but change, म्हणजे निसर्गाचा काय नियम आहे तर बदल, आणि बदल करणं हे ह्या लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणजे लोकांना आता सत्ताधारी नको आहे आणि विरोधकही नको आहे, तिसरा पर्याय हवा आहे. तिसरा पर्याय वाघसाहेबाच्या रूपानं जर ह्या मतदारसंघामध्ये येत असेल तर ही सगळी वाघाची पिल्लावळ आहे, वाघाच्या सोबत राहील असं वाटतंय.
धन्यवाद.
अनेक पंधरा वीस दिवसांनी तुम्हाला प्रचंड उद्रेक दिसेल जनतेचा. नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा. तुम्ही आता झरीमध्ये जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या की तुम्ही म्हणताय की बाबा विकास केला, विकास केला. विकास जनतेचा विकास केला नाही, तुमचा विकास झाला पहिला. जे राजकीय लोक आहेत त्यांचा विकास झाला. तुम्ही आज बघता जनतेच्या प्रतिक्रिया की आज ह्या गावामध्ये स्मशानभूमी नाही, लाईटची व्यवस्था नाही, रस्ते नाहीत, घरकुल नाहीत. जे आम्हाला जगण्यासाठी प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला जे आम्हाला जगण्यासाठी मूलभूत सुविधा लागतात त्या सुविधाचा प्रचंड आपल्या मतदारसंघामध्ये अभाव आहे. आणि या सु सुविधाचा तुम्हाला अभाव घालवण्यासाठी लोकशाही पद्धतीनं तुम्हाला चांगला माणूस निवडून द्या देणं गरजेचं आहे. मी असा जनतेला झरीमध्ये आवाहन करतो.
नाही रस्ते नाही, भाव नाही, काही नाही.
जुने नेते आले होते का?
नाही आलं.
यावेळेस बदलायचंय का?
बदलायचे.
बरं बरं. काय मत?
ह्या वेळेस बदल करणं जरुरी आहे. तुम्हाला सांगतो, फक्त बोलतापणा बळी पडून काही फायद्याचं नाही. गावचा विकास झाला पाहिजे बरं का. कसं आहे, शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे. सगळं शेती कष्टातून करत आहेत, पण ही कामाचं नाही आहे. सरकार बदललं पाहिजे.
बदलणार नाही. काय मत आहे भैया?
सर, या गावात पाण्याची पिण्याची पाण्याची सोय नाही, स्मशानभूमी नाही, रस्ते नाही गावात सर, पण लाईट नाही, वीज नाही सर, घरकुल नाही येत नाही सर, काहीच नाही. सरकार उभं देतो म्हणते, काहीच देत नाही.
बरोबर.
यावेळेस बदलायचं.
बदलायचं. तुमचं काय मत आहे?
साहेब, यावेळेस बदलायचे. आपणाला लाईट खात्यावर लाईट खात्यावर भरपूर चीड आहे.
बदलायचे.
बरं.
आमच्या शेताला रस्ता नाही.
हा, तुमचं काय मत आहे मामा?
बदलायचं.
बदलायचं. आमच्या पोराला नोकरी नाही. बारा बारा वर्षे लॉकडाऊन मध्ये निघाले आणि काहीच नाही कुठला थारा.
बरं बरं. काय म्हणणं आहे?
सरकार तर बदलावंच लागणार आहे.
बरं बरं.
हो.
का बरं?
का तर त्यांनी कामच करीत नाहीत अजिबात.
हा.
कुठल्या सडकेचं काम नाही, कुठल्या गावातल्या पाईपलाईनचं काम नाही, कोणाच्या नळाला पाणी नाही, म्हणजे समस्या भरपूर आहेत.
जुन्या नेत्यांना द्यायचं नाही का?
नाही द्यायचं.
द्यायचं नाही?
नाही द्यायचं.
बरं, काय म्हणते सर?
नवीन नेता चांगला राहो, गावासाठी काम करणारा राहो,
लाईटची सोय हो, गावाचे रस्ते हो, शेतामध्ये जायला रस्ता राहो, सोयाबीनला चांगला भाव पाहिजे, ऊसाला चांगला भाव पाहिजे, लेकरं शिकलेले त्यांना नोकरी लागली पाहिजे, असा माणूस आम्ही निवडून चांगला नेणार आहे.
परिवर्तन करायचं काय?
परिवर्तन करायचं म्हणजे शंभर टक्के करायचे.
आपलं शंभर टक्के वाघ साहेबाला विजय करायचे. मी झरीतून अध्यक्ष बोलतो.
नाही, झरीचा विकास झाला
विकास नाहीच होला सर. स्मशानभूमी नाही कुठं नाही. आमचा चुलता वारला पंडू डोंगरे, अक्षरशः आम्ही पत्र घातले वरी पावसात पत्र घातला.
पावसात
स्मशानभूमी नाही
नाही आमच्या सर गावाला एवढं मोठं
पण
मा आज जर तुम्ही माझ्या सभेला राजकीय लोक लाईट घालत असाल तर दोन हजार चोवीसची तुम्हाला मी सांगू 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 इच्छितो की दोन हजार चोवीसला तुमची लाईट जाणार आहे.
नेते फक्त येतात आणि नारळ फोडून जातात, बस एवढाच विकास, दुसरा काहीच नाही. येणे आणि विकास, नारळ फोडून जाणे, बस.
जुन्या नेत्यांना नाही काय
काहीच नाही. वाघ साहेब अशी विचारच नाही दुसरा काहीच.
बरोबर आहे.
हे चालू आमदार साहेब काही सर्वसामान्य लोकांचे कामं करू शकत नाही आणि जरी करत म्हणले त्यांना वशील लावायचे, त्यांचे चेले न्यावं लागतात.
अनेक पंधरा वीस दिवसांनी तुम्हाला प्रचंड उद्रेक दिसेल जनतेचा.
येत नाही. हा, हुकुमशाही आहे सगळी.
बरं, यावेळेस बदलायचं?
हा, बदलायचे.
बरोबर. काय मत आहे तुमचं बाबा?
काय नाही, आमच्या पगारी फेगारी नाही तर
तीस वर्षाला राशन मिळत नाही आम्हाला. काय मिळत नाही, शे दोनशे माणसाला राशन मिळत नाही आणि पाच पाच लाखाच्या माणसाला राशन मिळते, आणि आम्हाला मिळत नाही.
पण तुम्हाला मिळत बरं, काय म्हणणं तुमचं? काय म्हणणं आहे?
राशन मिळत नाही आम्हाला.
बदलायचं यावेळेस?
हा, बदलायचे.
जुन्या नेत्यांना द्यायचं नाही का?
नाही द्यायचं.
का बरं
नाही द्यायचं? त्यांनी काही काम करणार काही नाही.
लूटमार चालू आहे साहेब अगोदरच्या नेत्याची, मालाला भाव बी देत नाही, फार लूटमार चालू आहे सध्या.
मग यावेळेस दाखवून द्यायचं का?
दाखवून द्यायचे, वाघ साहेबाच्या मागं राहणार.
बरोबर. काय मत आहे बाबा तुमचं?
जे ठरलंय ते ठरलंय.
बरं, हा, तुमचं काय मत?
अनेक पंधरा वीस दिवसांनी तुम्हाला प्रचंड उद्रेक दिसेल जनतेचा.
कसं आहे, लाडकी बहिणीचे थोडके पैसे काय दिले आणि पंचवीस रुपयाला तेलाचा डब्बा झालेला आहे सध्या.
माझं मत आहे, शेतीला जी लाईट आहे आठ तास, त्याच्याऐवजी एक दोन तास लाईट चालत असेल साहेब. लाईट नाही ना काही नाही, व्यवस्थित कुठलाच रस्ता नाही. गुत्तेदार सरकार टक्केवारी मागत आहे, त्यांनी कुठलाच रोड नाही.
बरोबर यावेळेस बदलायचंय का?
हा, मला जसे चाळीस वर्ष आतापर्यंत चाकूरला जायचा रोड कधीच झालेला नाही आणि कुठे बी नाही रोड कधीच नाही. आणि तेच जर कोणता गुत्तेदार चांगलं काम करतोय त्याच्याकडून एक टक्केवारी मागत आमदार आहे.
बरं बरं, आपलं काय मत आहे बाबा? काय मत आहे तुमचं? हॅलो, एकच.
संजय गांधी निराधार पगार बंद झाले आमच्या मंडळीचे, ते चालू करायचे.
ह्या महाराष्ट्रामध्ये तर शिक्षणाचा कच्चा गोंधळ झालेला, व्यवहार बिझनेस झालेला आहे त्यावर, आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमी मिळालाच पाहिजे. हे या शेतकऱ्याच्या हा, शंभर टक्के बदल.
म्हणजे यावेळेस बदलायचं नक्की आहे? क्या बोलना है आपका?
सर इस गांव में हमारा विकासच नहीं है.
हाँ बोलिए.
बदल बदल शंभर टक्के.
शंभर टक्के. काय मत आहे भैया तुमचं?
आम्हाला बदल पाहिजे. ह्यांनी लाडकी बहीण योजना काढली आणि इकडे इकडे तेलामध्ये प्र- प्रति किलो तीस रुपये वाढवले, म्हणजे यांनी इकडे आता काढीत आणि इकडे आता देतात.
बरं, काय
काय नाही, लांडगे बदलायचे त्यांना.
बदलायचे आहेत का? लाडके बदलायचे? कोणाला द्यायचंय?
वाघ साहेबाला.
बदलायचंय का? बरं बरं.
महिन्याखाली आमच्या इथं माणूस मिळता, आमची स्मशानभूमी नाही, घरचे पत्र नेऊन माणूस जाळला, वरी पत्र घातले. अजिबात देणार नाही. वाघ साहेबाच्या मागास ठामपणे म्या महागाव.
हे गुत्तेदाराचंच सरकार आहे, शंभर टक्के आमच्या गरिबाचं सरकार नाही. तुम्ही आज बघितलो, माझी इथं सभा होती आज आपल्या ह्या गावामध्ये. सभा असताना सुद्धा ह्या इत इथलीच फक्त लाईट घालण्यात आली. सभेला बघितले की बाबा गर्दी किती होती जनतेची. जनतेला सुद्धा आता परिवर्तन करायचे आहे. कोणत्याच जाती धर्माला इथं न्याय नाही, फक्त जातीचं राजकारण करायचं, प्रत्येक जाती धर्माचे मतं घ्यायचे आणि पाच वर्षे त्या जनतेला बांधून ठेवायचं. हे आता जनतेला पटलेलं नाही यांचं राजकारण. आता जनता खुद निर्णय घेणार आहे की बाबा आपल्याकडं आतापर्यंत दोन पर्याय होते, एक आणि दोन, आता तिसरा पर्याय सक्षम आहे म्हणून जनता माझ्याकडं एक आनंदानं बघत आहे. आणि त्याचं त्यांची जी आहे आज माझ्या मागे आनंद लागलेला आहे. मी निवडून आल्यानंतर तुम्ही नंतर म्हणेल की जनता खरंच हा बोलला तसा काम केला, बोले तैसा चाले, तसं मी काम करणार आहे आपल्या.
हे उत्तर देत आहेत. खरं तर आपल्याला उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून नौकुंडझरीमध्ये आलोय, पण मित्रांनो शेवटी जाता जाता आपल्याला असंच म्हणावं लागेल, नेत्यांना आमचा प्रश्न आहे की जर नौकुंडझरीमध्ये स्मशानभूमी नसेल, रस्ते नसतील, शेताकडे जाण्याची व्यवस्था नसेल तर तुमचा विकास कोणता, हे मात्र तुम्हाला निवडणुकीत मत मागताना सांगावं लागेल, हे मात्र नक्की.